आला आणि माझ्यासमोर कचरा टाकून म्हणाला, हाही कचरा उचला. कचरा साफ करणं हे परमनंट सोल्युशन नाहीये, तर कचरा करणारी मेंटॅलिटी साफ करणं हे परमनंट सोल्युशन आहे. शिकवणे आणि सांगणे हे खरं सामाजिक कार्य आहे. सामाजिक कार्य अनेक लोकांना आयुष्यात एखाद्या तरी वेळी वाटलंच असेल की काहीतरी सामाजिक कार्य करायचं आहे, या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो in the form of gratitude, so काहीतरी करूयात. कुठला तरी असा क्षण असणारच आहे आयुष्यातला ज्यावेळी तुम्हाला असं वाटलंच असणार आहे की काहीतरी केलं पाहिजे लोकांसाठी, समाजासाठी. ते वाटल्यानंतर आपल्याला डोक्यात येतं की आपण काय करू शकतो नेमकं या समाजासाठी, समाजकार्य स्वरूपात. मग त्यावेळी अनेक प्रश्न दिसायला लागतात समाजातले, भूकमरी, climate change, blah blah blah, अनेक समस्या दिसायला लागतात या समाजातल्या. अनेक गोष्टी दिसतात लोकांना, तुम्हालाही दिसल्या असतील ज्यावेळी तुम्ही विचार करत असाल की मला काहीतरी करायचं आहे या समाजासाठी. आणि ॲक्च्युली समाजकार्य म्हणजेच काय असतं, तर कुठली तरी समस्या आपल्याला अपील होते या समाजातली, लोकांना काहीतरी कमतरता आहे, काहीतरी होतंय, असं काहीतरी अपील होतं, कुठला तरी प्रश्न अपील होतो आणि त्याच्यावरती आपण उत्तर शोधण्यासाठी काहीतरी कृती करतो आपल्या स्वरूपातून, त्यालाच आपण समाजकार्य, समाजसेवा असं म्हणतो, राईट? असं तुम्हालाही तुम्ही ज्यावेळी काहीतरी असा विचार केला असेल त्यावेळी वाटलं असेल. मग तुम्हाला कुठल्या प्रश्न म्हणजे कुठले प्रश्न सुचले असतील त्यावेळी? तर सध्या जगात भूकमरी खूप जास्त होते, अर्थात आपल्याकडे नाहीये, आपण छान मस्तपैकी 5 स्टार हॉटेलमध्ये जेवतोय, पण आफ्रिका खंडात अजूनही खूप जास्त लोकांना 2 वेळचं पुरेसं अन्नही मिळत नाही. अनेक गोष्टी, अनेक लोक आहेत भारतामध्ये, अनेक ठिकाणं खरं तर तिथल्या लोकांना सुद्धा खरं तर मिळत नाहीये 2 वेळचं अन्न. सो लोकांना असं वाटलं असेल की भूकमरी जरा संपूयात, सो त्यासाठी काहीतरी करूयात. क्लायमेट चेंज, आत्ता अनेक लोकांना असं वाटत असेल की it is something very, आणि खरंच आहे ते एक्झिस्टन्शियल थ्रेट आहे ह्युमॅनिटी समोर, म्हणजे आपण खरं तर ह्या क्लायमेट चेंजमुळं नष्ट होऊ शकतो. आणि क्लायमेट चेंजच्या स्वरूपात मला हे सांगायचं आहे सुरुवातीलाच की it is anthropogenic crisis. Anthropogenic म्हणजे काय, तर मानवनिर्मित, हे नैसर्गिक नाहीये. म्हणजे भूकंप आला आणि त्याचं टेम्परेचर खूप जास्त असलं तर भूकंप म्हणू शकतो काही प्रमाणात, पण बायोडायव्हर्सिटी लॉस किंवा सी लेवल रायझिंग ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अँथ्रोपोजेनिक आहेत, मानवनिर्मित आहेत गोष्टी. सो हे क्लायमेट चेंजचं वाटलं असेल लोकांना नाही की ह्याच्याविषयी काहीतरी करूयात, मग काय तर let's say ते पुढे बघू आपण. काही लोकांना वाटलं असेल की अरे लोकांना कपडे घालायला नाहीयेत, सो त्याच्याविषयी काहीतरी करूयात, लोकांना कपडे करूयात, दान देऊयात वगैरे वगैरे. लोकांना फिरायला गेल्यानंतर गडांवरती किंवा सामाजिक ठिकाणी, आपण ज्याला म्हणतो पब्लिक प्लेसेस, तिथं लोकांना दिसलं असेल की साफसफाई नाहीये, लोक थुंकतायत कुठेही, अक्षरशः पिचकाऱ्या मारत आहेत, सो ते साफ करूयात. अशा अनेक गोष्टी दिसल्या असतील. आणि हा आत्ता जे युद्ध सुरू आहेत या जगामधली, ते युद्ध तिथं सुरू आहेत त्या लोकांना काहीतरी मदत करूयात, कारण ते अर्थातच निर्वासित होत आहेत, मरतायत अनेक लोक. सो त्यांना अन्न कमी असतं, त्यांना ते अन्न पुरवूयात, कपडे पुरवूयात, मे बी मेडिकल एड पुरवूयात, कारण लोकांना तिथल्या ते त्याची गरज असते. अशा अनेक गोष्टी सुचल्या असतील किंवा प्रश्न समोर आले असतील की हे करूयात, हे मोठे प्रश्न आहेत या जगासमोर. मग आपसुकच ह्याच्यावरती आपलं असं असतं की उत्तर शोधूयात, चला समाजकार्य म्हणजे काय असतं, तर ह्या प्रश्नांवरती उत्तर शोधणं, राईट. सो आपण कुठल्या दिशेने जातो, तर हां मग आता आपल्याला क्लायमेट चेंज ही समोर समस्या आहे, तर त्याच्यावरचं उत्तर काय, तर झाडे लावणे, बरोबर. भूकमारी ही समस्या आहे, तर काय करूयात, लोकांना अन्न देऊयात. क्लायमेट चेंजचं दुसरं अजून असंच आहे की आंतरराष्ट्रीय संघटना अजून स्ट्रॉंग करूयात, जेणेकरून कायदे जरा बनवता येतील छानपैकी आणि लोकांवरती ताबा ठेवता येईल. कशा संदर्भात, तर फॉसिल फ्युल्स कमी जाळण्यासंदर्भात. म्हणजे क्लायमेट चेंजचं दुसरंच आपण उत्तर शोधूयात, खरं उत्तर शोधलं जातं अशा पद्धतीनं असं म्हणतोय. आणि साफसफाईच्या बाबत म्हणाल तर अस्वच्छता दिसतीये, लोक जातात साफसफाई करतात, अशा अनेक उत्तर सुचले असतील. साफसफाईच्या विषय निघालाय म्हणून सांगतो, समर्थ भारत परिवार नावाची संघटना होती, तर त्या संघटनेमध्ये आम्ही काम करत होतो आणि तिथं कृष्णाकाठ सप्ताह म्हणून आम्ही कराडमध्ये राबवायचो. आणि त्या कृष्णाकाठ सप्ताहामध्ये आम्ही काय करायचो, तर कृष्णा नदीचा घाट आहे, घाट परिसर, तिथं लोक खूप कचरा करतात, तर तो आम्ही कचरा साफ करायचो, असं 7 दिवस करायचो, म्हणून तो सप्ताह होता. आणि एके दिवशी काय झालं, तर एक माणूस आला आणि माझ्यासमोर कचरा टाकून म्हणाला, हाही कचरा उचला. हे विचार करण्याजोगं होतं खरं तर. मुद्दा हा झाला की आम्ही कचरा साफ करतोय, थोडंसं राग आणणारही होतं की ओके यार, तू तिथं दिसतंय कचरा कुंडी, तर तू त्याच्यात टाक ना. सो ह्याच्यावरती आम्ही मित्रांनी विचार केला, डिस्कशन केलं आणि त्याच्या ॲट the end असं आमचा निष्कर्ष निघाला की कचरा साफ करणं हे परमनंट सोल्युशन नाहीये, तर कचरा करणारी मेंटॅलिटी साफ करणं हे परमनंट सोल्युशन आहे. म्हणून वरची जी सामाजिक कार्य आणि म्हणजे अर्थात जे लोकांना भेडसावणारे प्रश्न मगाशी आपण घेतले, भूकमरी, क्लायमेट चेंज वगैरे वगैरे, जगाला भेडसावणारे, त्याच्यावरची आपण काय करू शकतो ही कृती, झाडे लावणे, लोकांना अन्न देणे वगैरे हे बघितलं, तर हे सामाजिक कार्य आहे पण खरं नाहीये. मग खरं सामाजिक कार्य काय आहे, जे मगाशी म्हटलं ते मानसिकता संपवणे, कचरा करणारी. आणि हे कशातून होऊ शकतं, तर शिक्षण, शिकवणे आणि सांगणे हे खरं सामाजिक कार्य आहे. मग माध्यमं कुठलीही असतील, उदाहरणार्थ की पुस्तक हेही शिकवतं आपल्याला, एखादा युट्यूबरचा व्हिडिओ हाही शिकवतो, मूवीज सुद्धा शिकवतात आपल्याला, नाटकं शिकवतात, अनेक गोष्टी. त्यानंतर पॉडकास्ट, आत्ता जे प्रचलनात चाललेलं माध्यम आहे ते खूप जास्त शिकवतं. अशा अनेक गोष्टी आपल्याला शिकवत असतात, सांगत असतात काहीतरी, आणि हेच खरं तर सामाजिक कार्य आहे, सांगणं आणि शिकवणं. माध्यम अर्थात मगाशीच म्हणलं कुठलीही असतील, कुठल्याही स्वरूपाचे असतील. म्हणून तर मला खरं तर शिक्षक, लेखक, पॉडकास्ट घेणारे आणि सिने सृष्टीतले नट नट्या, लेखक, दिग्दर्शक हे खरं तर खरंच सिरियसली सांगतो समाज कार्य करणारे असे वाटतात, किंवा समाजसेवक नाही म्हणणार, कारण सेवा केली की तुम्ही रिटर्नमध्ये काही घेऊ शकत नाही आहात, पण हे तर त्यांना मिळतं, पण ते समाज कार्य करतात असं मला तरी वाटतं. जरी शिक्षकाला, लेखकाला त्याच्या मोबदल्यात पैसे मिळत असले तरीही ते समाज कार्यच करत आहेत खरं तर. म्हणजे जरी इतिहासामध्ये आपण बघितलं तर अनेक महान लोकांनी शिकवलंय समाजाला. उदाहरण घ्यायचं झालं तर भगवान बुद्ध, गौतम बुद्ध शिकवलं त्यांनी या समाजाला थ्रू सरमन्स, म्हणजे बोलण्यातनं, सांगण्यातनं. त्यानंतर आदिशंकराचार्य भारत भ्रमण केलं, शिकवलं, पुस्तकं लिहिली, अनेक रचना केल्या त्यांनी, 4 मठांची स्थापना केली. आचार्य नागार्जुन शून्यवाद, जो बुद्ध तत्वज्ञानाचं जे कळस आहे म्हणू शकतो, ते शिकवलं गेलं पुस्तकांच्या स्वरूपातनं. त्यानंतर मॉडर्न युगात मधले मध्ययुगातले संत राहिले, संत ज्ञानेश्वर, संत कबीर, संत तुकाराम महाराज, अशा अनेक लोकांनी शिकवलं. अर्थात माध्यम अर्थात काहींनी प्रवचनं दिली, काहींनी कथा सांगितल्या, काहींनी नामसंकीर्तन केलं, पण शिकवण्याची प्रोसेस होतीच ती सुरुवात, किंवा शिकवणं हे तिथं मेन महत्वाचं आणि सांगणं हे महत्वाचं कार्य होतं त्या एकूण त्यांच्या आयुष्यातलं म्हणूयात. ते मध्ययुग उलटल्यानंतर आधुनिक युगामध्ये विवेकानंदांनी सांगितलं, त्यांच्या तर टीचिंग्ज आहेत अनेक गोष्टींच्या स्वरूपातले, पुस्तकं उपलब्ध आहेत. रामकृष्ण मठाची स्थापना केली जेणेकरून लोकांना शिकवता यावं. आजही त्या रामकृष्ण मठामध्ये शिकवणं आणि शिकणं, सांगणं हेच मुख्य आणि प्रामुख्याने काम चालतं. त्यानंतर जे कृष्णमूर्ती, ओशो यांनी सुद्धा शिकवलं, पुस्तकं लिहिली, मठांची स्थापना भारतामध्ये त्याच कारणासाठी केली जाते होती. ही महान माणसं आणि आध्यात्मिक लोक शिकवतात, सांगतात काहीतरी त्यांच्या आयुष्यातून. अर्थात तुम्हाला यावरून हेच पटेल की खरंच शिकवणं आणि सांगणं हेच खरं सामाजिक कार्य आहे. कारण या जगातला कुठलाही मुद्दा, कुठलाही प्रश्न हा मानसिक बदलातूनच येऊ शकतो. कारण हे जग, this world is the depiction of humans mind. हे जग हे पृथक्करण आहे माणसाच्या मनाचं. जर छान माणसं जगात असतील, सुंदर विचार करणारी आणि छान वागणारी, तर हे जग सुद्धा अल्टिमेटली सुंदर होईल. म्हणूनच कुठल्याही प्रश्नाचं किंवा समस्येचं अल्टिमेटली उत्तर हे शिकवणं, सांगणं, मानसिकता चेंज करणं आणि शिक्षणातून ह्यातूनच होतं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला शिकवता आलं तर शिकवा, कृपया. माझी सगळ्यांना विनंती आहे, छान काहीतरी समाजाला कुणालाही तर जिथं आहात तिथं लोकांना शिकवता आलं तर शिकवा. समजा ते नाही जमलं तर सांगा काहीतरी, लोकांना शिकायचं ते शिकू देत, पण ॲटलिस्ट सांगायला सुरुवात करा. मग ते लिहिण्याच्या स्वरूपातून असेल, बोलण्याच्या स्वरूपातून असेल, डिस्कशनच्या स्वरूपातून असेल, पण सांगायला सुरुवात करा. आणि समजा तेही नाही जमलं ना तर जे काही सांगतायत, शिकवतायत त्यांना जास्तीत जास्त शेअर तरी करा, कारण मला असं वाटतं ते शेअर करणं सुद्धा एक सामाजिक कार्यच आहे. Thank you.